रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्रावण मास विशेष गुरुवार विशेष सुंदर चालीतील सुंदर श्री गुरुदत्ताचे भजन सर्वांसाठी आपण घेऊन आलो आहोत. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार. गुरुच्या मठात बाई मी लाविला पिंपळ, गुरुच्या मठात बाई मी लाविला पिंपळ, लाविला पिंपळ त्याची बुद्धी हो चंचल, लाविला पिंपळ हो त्याची बुद्धी हो चंचल. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार. गुरुच्या मठात मी लाविला उंबर, गुरुच्या मठात मी लाविला उंबर, लाविला उंबर त्याचे नाव दिगंबर, लाविला उंबर त्याचे नाव दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार. गुरुच्या मठात बाई मी लाविली तुळस, गुरुच्या मठात बाई मी लाविली तुळस, लाविली तुळस गुरु शिष्याची ओळख, लाविली तुळस गुरु शिष्याची ओळख. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार. गुरुच्या मठात बाई मी लाविला पळस, गुरुच्या मठात बाई मी लाविला पळस, लाविला पळस शिखरी सोन्याचा तुळस, लाविला पळस शिखरी सोन्याचा तुळस कळस. गुरुच्या मठात बाई मी लाविला पळस, गुरुच्या मठात बाई मी लाविला पळस, लाविला पळस शिखरी सोन्याचा कळस, लाविला पळस शिखरी सोन्याचा कळस. दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार. गुरुच्या मठात बाई मी बसले जाऊन, गुरुच्या मठात बाई मी बसले जाऊन, बसले जाऊन बोध घेतला लिहून, बसले जाऊन बोध घेतला लिहून. दत्तावधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार, कधी हो येणार मजला माहूरला नेणार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.